हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहोत वांग, म्हणजे वांगं आपण भरून करतो ते. सगळीच भाजी करतात वांग्याचं, कोणाला आवडतं तर कोणाला आवडत नाही, तरीसुद्धा आपण ती भाजी कधी ना कधी आपल्या घरी होतेच. तर आज माझ्या पद्धतीची वांग्याची भाजी मी तुम्हाला दाखवते. आता इथे मी वांगी घेतलीत, पाण्यात टाकलेली आहेत. आता ते आपण धुतलेली आहेत मी ती वांगी, ती कापून झालं. हे बघा, हे आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे आणि चवीपुरतं आपल्याला जसं पाहिजे चवीला तसं मीठ घ्यायचं आहे आपल्याला. आधी मी वांगी कापून घेते आपली. हे तुम्ही वांगी व्यवस्थित कापून घेतलेली आहे चारी बाजूनी. त्याच्यात आपण हे जे मसाला केले ते टाकून घेणार आहे. आणि आमच्याकडे अशी दोन माणसं की ते वांगी खात नाही, म्हणून त्यात मी बटाटा साईडने टाकणार आहे. आता हे पूर्ण मसाला आपण लावून घेऊया, एकत्र करून घेऊया आपण. आता आपण मस्तपैकी एकत्र करून घेतलेलं आहे, आहे ना. आता हे मी वांगे कापलेत, त्याच्यात आता आपण हे भरून घेऊया. असं मध्ये मध्ये घ्यायचं आणि ते भरायचं. दाखवते मी तुम्हाला. हे असं वाटण आपण घ्यायचं असं. व्यवस्थित ते भरलं गेलं पाहिजे. हे आता आपण असं भरलं आहे. हे आता आपण असं एक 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 भरून घेऊया. हे आता आपण असं व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. इथे मी फोडणीची तयारी केली, म्हणजे आपली कढई तापलेली आहे, थोडंसं त्याच्यात आपण तेल ओतून घेऊया. आपण कढईत तेल ओतून घेतले, व्यवस्थित गरम झालं की आपण या दोन लसूण मी हे करून घेतले त्या टाकूया. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही टाका. थोडेसे मेथी दाणे टाकायचे, कारण बोलतात वाताला असते ह्या वांग्याच्या भाजीला, आपलं वातड असते, म्हणून थोडंसं आपण मेथीचे दाणे, हिंग थोडंसं, ते टाकून झालं का आपलं जे भरलेलं आहे वाटण ते थोडंसं खाली टाकायचं, व्यवस्थित पसरून घ्यायचं त्याला. त्याच्यावरती आपली ही वांगी ठेवायची. खूप छान होते भाजी. आता आपण टाकून घेऊया. त्यात आपले वांगी सगळे टाकून झाले. वरती आपली ही बटाटे टाकायची. अजिबात पाणी नाही टाकायचं, थोडंसं गरम पाणी नावाला, कारण खाली चिकटायला नको ना भाजी म्हणून. हे झालं. आता ह्याच्यावर आपण व्यवस्थित मसाला सगळा काढून त्याच्यात टाकून घेऊया. हे आता आपलं झालं आहे टाकून. आता ह्याच्यावर आपण जे ताटात आपलं वाटण होतं, थोडंसं आपण मसाला करून घेतलेला, त्याच्यात मी थोडं गरम पाणी घेतलं आहे, ते आपण चारी बाजूनी थोडं थोडं करून टाकून घ्यायचं. आणि याला थोडंसं आपण 5 ते 7 मिनटासाठी असं झाकण ठेवून देऊया. आपले 5 मिनटं होऊन गेलेत. थोडं भाजीकडे लक्ष देऊया आपण. काय सुंदर कलर आला आहे. अजिबात पाणी आपण टाकलेलं नाही, थोडंसं आपण पाणी टाकलं आहे. ते उलथून घेऊया आपण. थोडंसं परत गरम पाणी. अशीच वाफेवरती आपण परत तिला ठेवून देऊया. एका साईडने आपली वांगी मस्त शिजलेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया आपल्या भाजीचं. मस्तपैकी भाजी झालेली आहे. छान वास येतो आपल्या भाजीला. वाफेवरती शिजते आणि वाफेवरतीच हे पाणी सुटले त्याला. आपण नुसतं नावाला पाणी टाकलं होतं. आपलं थोडंसं खालून शिजायला पाहिजे.
आता आपण थोडंसं नावाला गूळ टाकणार आहोत. परत 2 ते 3 मिनटासाठी आपण झाकण ठेवून देऊया. भाजी पूर्णपणे झालेली आहे. हे बघा, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
पडलंस ना.
हे बघा आपली भाजी मस्तपैकी कलर आलेला आहे ना भाजीला. बघा, आवडली असेल तर मला कमेंट करा. मी तुमच्या कमेंट वाचते, मला आवडतं तुमच्या कमेंट वाचायला पण.